नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की जीवा आणि पार्थ एकत्र बसून बोलत असतात. पार्थ जीवाला समजावत म्हणत असतो, तू फक्त 21 दिवस प्रयत्न केले आहेत, 21 दिवस एफर्ट्स दाखवलेत तू, आणि नंदिनीने लग्न झाल्यापासून 6 महिने एफर्ट्स दाखवलेत. तर दुसरीकडे काव्या आणि नंदिनी एकमेकांशी बोलत असतात. नंदिनी बोलते, जीवा ज्या दिवशी आपल्या घरातून रिक्षा घेऊन गेलेत ना, त्या दिवसापासून जीव तुटतोय माझा त्यांच्यासाठी. आणि जीवा मला हाताला धरून घराबाहेर काढत होते, मग मी कशाला जायचं त्यांना मनवायला, माझं पण घर आहेच ना हे, तर आयुष्यभर मी इथेच त्यांच्या डोक्यावरती बसून राहील. पण इकडे काव्याने मात्र व्हिडिओ चालू केलेला असतो आणि तो व्हिडिओ ती जीवाला दाखवणार असते. तर कालांतराने जीवा खाली हॉलमध्ये आलेला असतो. नंदिनी त्याचा हात पकडते आणि कान पकडून माफी मागते. तर जीवा ते पाहून हळवा होतो, डोळे पाणवतात त्याचे. पण तो नंदिनीला माफ करणार का हा प्रश्न मात्र अनुत्तरितच आहे. अजून मला तर वाटत नाही की जीवा नंदिनीला माफ करेल. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.